आणि आम्ही अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलन आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. मुंबईमध्ये नुकतीच ॲट्रॉसिटीची एक घटना घडलेली आहे. एका दलित युवकाने इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये नोकरीसाठी ॲप्लिकेशन दिलं. त्याने 3 दिवस नोकरी केली. 3 दिवसानंतर तो कोणत्या जातीचा आहेस अशी विचारणा करण्यात आली. त्याने मी जयभीमवाला आहे असं सांगितल्यानंतर संबंधित कंपनीच्या मालकाने आमच्या कंपनीमध्ये जयभीमवाल्यांना नोकरी देता येत नाही असं सांगून त्याचा अपमान केला, भेदभाव केला. या जातीय वर्तनाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. संबंधित युवकाने तक्रार दिलेली आहे गोरेगावला, मुंबईला, परंतु संबंधित मालकाला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे की माननीय गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून संबंधित मालकावर तातडीने अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याखाली कारवाई करावी, त्यांना अटक करण्यात यावी आणि संबंधित कंपनी बंद करण्यात यावी. 24 तासाच्या आतमध्ये असं जर केलं नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये आंदोलनं करण्यात येतील आणि या आचारसंहितेच्या काळामध्ये जे काही होईल त्याची जबाबदारी मुंबई राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यावर राहील, असा इशारा आम्ही देत आहोत.
काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.